Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. बिन खात्याच्या मंत्र्यांना उद्या मिळणार खाते.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
कडाक्याच्या थंडीत नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शपथविधी होऊन जवळपास 6 दिवस लोटले. मात्र शपथ घेतलेले 39 मंत्री आणि एकनाथ शिंदे व अजितदादा हे दोन उपमुख्यमंत्री हे बिनखात्याचे मंत्री आहेत. शनिवारी नागपूर अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे अधिवेशन संपताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे खातेवाटप करतील अशी शक्यता आहे. त्यामुळे गृह, अर्थ, नगर, महसूल, उत्पादन शुल्क ही मलईदार खाती कुणाला मिळतील याकडे कार्यकर्ते टक लावून पाहत आहेत. सोलापुरात नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर सुरू झालं क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो. गेल्या 20 दिवसात Solapur शहरातील प्रमुख रस्ते स्वच्छ करणाऱ्या स्वच्छता दूतांचा महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केला सत्कार. सोलापुरात एसटीवर दगडफेक करणाऱ्या दोन कार्यकर्त्यांना फौजदार चावडी पोलिसांनी केली अटक. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार, Solapur जिल्हा पर्यटन अधिकारी अमृत नाटेकर यांची माहिती. आगामी महापालिका निवडणुका आणि पक्ष संघटना या पार्श्वभूमीवर उद्या शरद पवार राष्ट्रवादीची तर उद्धव ठाकरे शिवसेनेची पुण्यात घेणार बैठक.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल झालेले वाल्मिक कराड यांना त्वरित अटक करा, तसेच धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, विरोधी पक्षाकडून हिवाळी अधिवेशनात मागणी. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी आजवर 51 जणांना घेतलं ताब्यात, कुटुंबाला 10 लाखांची मदत, SITकडून चौकशी करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली घोषणा. कल्याणमध्ये Marathi कुटुंबाला मारहाण करणारा अखिलेश शुक्ला पोलिसांच्या स्वाधीन, म्हणाला आमच्या जुन्या वादाला भाषेचा मुद्दा बनवण्यात आला आहे.
ताम्हिणी घाटातील वॉटरफॉल पॉईंटजवळ भीषण अपघात, बस दरीत कोसळून 5 जण ठार तर 13 प्रवासी गंभीर जखमी. बारामतीतील मतदान यंत्राच्या फेरमतमोजणीच्या प्रक्रियेतून युगेंद्र पवारांची अचानकपणे माघार, कारण अस्पष्ट.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, Marathi कुटुंबाला मारहाण करणाऱ्या मुजोर अखिलेश शुक्लाचा माज उतरवू, Marathi माणसावरचा अन्याय खपवून घेणार नाही. छगन भुजबळांनंतर अजित पवारांचा आणखी एक आमदार नाराज. मंत्रिपद न मिळाल्यानं पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे अधिवेशन सोडून परतले. मुंबईत बोट दुर्घटनेनंतर प्रशासनाला आली जाग. आता प्रवासी बोटींची सुरक्षा तपासणी आणि जलप्रवास करताना लाईफ जॅकेटची सक्ती. जयपूरमधील भानक्रोटा परिसरात केमिकल टँकरचा भीषण स्फोट, 4 जणांचा होरपळून मृत्यू, महामार्ग ठप्प. कोणत्याही प्रार्थना स्थळांच्या खाली हिंदू मंदिरे असल्याचा दावा उठसूट करणं योग्य नाही, सरसंघचालक मोहन भागवत यांची प्रतिक्रिया.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
Solapur जिल्ह्यातील तळे हिप्परगा येथील आदिवासी पारधी समाजातील गिरीश विश्वनाथ काळे यांची T20 cricket association of इंडियामध्ये निवड. मुंबईत 31 डिसेंबरपूर्वी NCBची मोठी कारवाई, 15 कोटींचे ड्रग्ज जप्त. मुंबईतल्या एका फ्लॅटमध्ये गांजाची झाडं उगवून सुरू होती तस्करी. बारामतीतील तुळजाराम चतुचंद महाविद्यालयाजवळ एका 23 वर्षीय युवकाची कोयत्यानं वार करून करण्यात आली हत्या. गेल्या 3 महिन्यात बारामतीत झाले 3 खून.
अभिनेता अल्लू अर्जुनच्या पुष्पा चित्रपटाची छप्परफाड कमाई सुरूच. 15 दिवसात जगभरात केली 1508 कोटींची कमाई.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.